खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांचा वाढदिवस धुमधडाक्यात साजरा करण्यासाठी udayanraje समर्थकांनी जोरदार तयारी केली आहे. आज रात्री 12 वाजता शिवतीर्थावर फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे, याची माहिती दिली आहे रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशील मोझर यांनी.
आता आमचे मित्र आदरणीय तात्या यांनी सर्व क्लिअरच केलेले मुद्दा काय शिल्लक राहिलेलाच नाही बोलण्यासारखा. तरी काय आहे की एवढंच सांगतो तुम्हाला की संध्याकाळी म्हणजे मी आमचे दैवत श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांच्यासाठी जेवढं करेन तेवढं कमीच आहे. कारण महाराज साहेब म्हणजे मी ज्या उभा आहे परदेशामध्ये, मी रोजगारानिमित्त पुन्हा माझे व्यवसाय चालू केले. अनेक तरुण माझ्याकडं जॉबसाठी आहेत, नोकरी माझ्याकडे करतात, अनेक आपले मराठी लोक सगळे महाराष्ट्रातले. तर जे काय उभा आहे मी परदेशामध्ये ते महाराज साहेबांच्या आशीर्वादामुळे, महाराज साहेबांच्या त्यांनी सहकार्य केलं मला, त्याच्यामुळे उभा आहे. तर म्हणजे ज्यावेळेला मी परदेशामध्ये राहतो, दुबईमध्ये असतो, अनेक 26-27 देशामध्ये माझा व्यवसाय चालू आहे. अनेक देशामध्ये गेल्यावर तुम्ही कुठले हा प्रश्न येतो, तर भारतातला मी महाराष्ट्रातला, आणि त्यातूनही राजधानी सातारा म्हणलं तर आपसूक बरोबर लोकांच्या तोंडामध्ये महाराज साहेबांचं नाव येतं. तर महाराज साहेबांबद्दल किस्से किंवा त्यांचा स्वभाव कसा आहे काय हे अनेक लोक परदेशातले लोक ऐकायला उत्सुक असतात. तर त्यांना सांगत बसतो, एक एक दोन दोन तास त्यांच्याशी गप्पा मारत बसतो.
प्रेस चालू आहे प्रेस.
तर अत्यंत खूप महाराज साहेबांचं म्हणजे इथंच नाही, आपल्या जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर अनेक देशामध्ये महाराज साहेबांचे खूप चाहते आहेत, त्यांना मानणारा खूप वर्ग आहे.
मी तुम्हाला फोन करतो एक 2च मिनटात. नाही, किरकोळ आपले चॅनलला मुलाखत करतो मी तुम्हाला.
तर आज संध्याकाळी आपण पोवई नाक्यावर शिवतीर्थावर 12 वाजता फटाक्याची आतषबाजी आपण ठेवलेली आहे महाराज साहेबांच्या मित्रमंडळीतर्फे, सर्वांतर्फे. आणि तुम्हाला एक छोटासा फक्त किस्सा सांगतो, हे वाढदिवसाच्या पेक्षा थोडंसं पलीकडं आहे. मी ज्यावेळेला दुबईला होतो त्यावेळेला महाराज मला बोलले दिल्लीला ये, थोडं एक अर्जंट काम. मी दिल्लीला गेलो, महाराज साहेब म्हणलं काहीतरी महत्त्वाचं काम असेल. तर महाराज साहेब मला काय बोलले माहिती का, माझ्या जिल्ह्यातल्या लोकांना तू परदेशामध्ये अनेक ठिकाणी होतील त्या ठिकाणी नोकरीला लाव, प्रत्येकाचे CV गोळा कर, रिझ्यूम गोळा कर, प्रत्येकाचे कुठे कुठे कोण लागतोय, कोण जर्मनीत जातोय, कोण लंडनला लागतोय, कोण दुबईला लागतोय, कोण कुठे ऑस्ट्रेलियाला लागतोय, अनेक ठिकाणी जिथं जिथं तुझे व्यवसाय त्या त्या ठिकाणी माझ्या जिल्ह्यातील लोक तू नोकरीसाठी त्यांना प्राधान्य दे, तिथे नोकरीसाठी त्यांना पाठव, त्यांना जॉब चांगल्या ठिकाणी, विश्वासाच्या ठिकाणी, चांगल्या ठिकाणी, ज्यांना जास्त प्रमाणात त्यांना पगार मिळेल, त्यांचं कुटुंब सुखी होईल, कुटुंब त्यांचं भागेल, अशा ठिकाणी त्यांना नोकरी लाव. म्हणजे महाराजांशी काय फक्त सांगायचा उद्देश एवढाच की महाराजांशी म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या तरुणांसाठी बघा त्यांच्या मनामध्ये किती एकदम वेगळा, एकदम फार इमोशनल आहेत महाराज साहेब. म्हणजे महाराज साहेबांसारखा इमोशनल माणूस माझ्या उभ्या आयुष्यात मी अजून कधीच पाहिला नाही. बाकी काय तात्याने सर्व सांगितलेलं आहे. Thank you.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.